अंबाबाईच्या नावानं, आई भवानीच्या नावानं.
नवरात्रीच्या पावन मुहूर्तावर सुरू करत आहोत काव्ययज्ञ आणि काव्ययज्ञातली ही आहे पहिली कविता.
नवरात्री अर्थात घटस्थापना करून जी आपण साजरी करतो. घट असतो मातीचा. पुराणातल्या मातृका देवतेच्या पूजेचा हे एक प्रतिकात्मक रूप आहे, ज्यात आपण घट आणि आजूबाजूला मातृका देवता म्हणजेच माती आणि त्यामध्ये धान्य पेरतो आणि त्यातनं जे फळ येतं तेही धान्यच. अशा प्रकारे आपण माती आणि माता ह्या दोघांचंही पूजन करतो नवरात्रीच्या निमित्ताने. ह्या दोघीही आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व असलेले आहेत. स्त्रीची ही दोन्ही रूपं जाणून घेऊयात या कवितेमध्ये. कविता आहे माती आणि माता. उदरातून जन्माला घालते ती माता, उदरातून जन्माला घालते ती माता आणि आयुष्य संपल्यावर उदरात सामावून घेते ती माती. माता शिकवते चालायला हात धरून, पण पायांना आधार असतो तो मातीचा. माती देते आकार घराला, पण घराला घरपण देणारी असते ती अर्थात माता. माय बीज पेरते शेतात, माय बीज पेरते शेतात, पण पेरलेलं रुजवणारी असते ती माती. मातीच्या गर्भात पिकतं रुजवलेलं, मातीच्या गर्भात पिकतं रुजवलेलं आणि पिकलेलं शिजवणारी असते ती माता. माय अन्न शिजवते प्रेमाने, माय अन्न शिजवते प्रेमाने आणि शिजवायला चूल भांडी लागतात ती मातीची. देव घडतो दगड मातीतून, देव घडतो दगड मातीतून, त्याचं देवपण सांगते ती असते माता. माता लावते पणती देवासमोर, पण पणती बनते मातीची. मातीचा हात डोक्यावर असतो आपल्या आणि टिळा तिच्याच पायाखालच्या मातीचा. जी जाते पोरकं करून ती असते माता, जी जाते पोरकं करून ती असते माता आणि जी घेते कवीत शेवटी ती असते माती. पुन्हा पुन्हा बोध होतो या दोघींच्या महतीचा, पुन्हा पुन्हा बोध होतो या दोघींच्या महतीचा. नसतील त्या तर सारं शून्य आहे अशा माती आणि माता. खरंच आपल्या आयुष्याला सर्वार्थाने साथ देणाऱ्या स्त्रीरूप असलेल्या माती आणि माता.